जुन्नर शहरातील दिग्गज उमेदवारांच्या पॅनलचा धुव्वा उडवत श्री चंद्रकांत कदम यांचा संपूर्ण पॅनल विजयी. याबद्दल सविस्तर माहिती अशी की श्री शिवाई सहकारी गृहरचना संस्था येथे मागील 20 वर्षापासून संस्थेत बिनविरोध निवडणूक होत होती, पण यावर्षी निवडणूक झाली आणि शहरातील काही दिग्गज सभासदांनी मिळून चंद्रकांत कदम यांच्या विरोधात पॅनल लावण्यात आला. पण इतर सभासदांना चंद्रकांत कदम यांचे नेतृत्व मान्य असून परिवर्तन पॅनलवर पराभवाची नामुष्की ओढवण्यात आली. परिवर्तन पॅनल की ज्याचे चिन्ह होते ढाल तलवार, यातील एक पण उमेदवार निवडून आला नाही. विजयी पॅनल चिन्ह व नावे पुढीलप्रमाणे. विजयी झालेल्या पॅनलचे नाव येते श्री शिवाई सहकारी गृहरचना संस्था छत्रपती पॅनल. त्याचे चिन्ह होते शिलाई मशीन. त्यातील उमेदवारांची नावे: सर्वसाधारण गट आवटी एकनाथ भीमाजी, 2 कदम चंद्रकांत नानासाहेब, 5 नंबर चव्हाण प्रकाश रामचंद्र, 7 नंबर नांगरे मनोहर उर्फ मनोज पांडुरंग, 10 नंबर विसावे सुभाष बबन, 11 नंबर शिंदे गोपीनाथ नामदेव. अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी 1 श्री कांबळे नितीन मारुती, महिला प्रतिनिधी राखीव कदम सायली सूर्यकांत, कदम सुनंदा चंद्रकांत. इतर मागासवर्गीय राखीव त्याच्यात होते एकच पिंगळे अतुल सुरेश. पराभूत पॅनल शिवाई गृहरचना संस्था परिवर्तन पॅनल हा पूर्णतः पराभूत झालेला पॅनल आहे. याचे चिन्ह होते ढाल तलवार. यातील उमेदवारांची नावे: सर्वसाधारण गट कर्नावट स्वप्नील सुनील, ॲडव्होकेट राम दशरथ करपे, जंगम दत्तात्रय वसंत, परदेशी सुमेध महेश, बोराडे नारायण उमाजी, शिंदे शिवाजी किसन. अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी राखीव गायकवाड विष्णू किसन, महिला प्रतिनिधी राखीव आझादे शोभा गौतम, पाटोळे तुळसाबाई मुरलीधर. इतर मागासवर्गीय प्रवर्ग भोकरे संजय सुरेश यांचे चिन्ह होते ढाल तलवार. विजयी उमेदवारांचे जनता न्यूजतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. जनता न्यूज जुन्नर.